जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 26वा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आमच्यापाशी निराजी पंत, त्र्यंबक पंत, रघुनाथ पंत कोरडे, दत्ताजी पंत नीलकंठराव, येसाजी पारसनीस, हिराजी फर्जंद, मदारी मेहतर, राघो मित्र, बाजी जेधे ही जीवाभावाची मंडळी होती. शिवाय आमचे लाडके शंभूराजेही आम्हाला सोबत करीत होते. आलमगीराने आमच्यावर चौक्या पहारे बसवले होते. मात्र आमचे चिरंजीव शंभूराजे मुक्त होते. ते नित्यनेमाने दरबारात जात होते. रामसिंहासमवेत आग्राभर भटकत होते आणि आपल्या परीने राजकारणही करीत होते. त्यांची नजर आमच्याही परीस तेज होती. कान आमच्याही पेक्षा तिखट होते. शिवाय अल्पवयातच त्यांना अधिक समजही आलेली होती. कधी कधी ते अशी काही मसलत देत की त्यावर आम्हालाच काय, इतरांनाही विचार करणे भाग पडे. ते बाहेरच वावरत असल्याने जनमनाचा कानोसा घेणे त्यांना जमे. त्यामुळेच सहसा त्यांचा अंदाज चुकत नसे. ते नुसते चाणाक्ष होते असं नव्हतं, त्यांचं धाडसही वाखाणण्यासारखं होतं. भरल्या दरबारात त्यांनी औरंगजेबाला दिलेला जवाब दरबारात त्या वक्ती उपस्थित असलेले कुणीही आजपर्यंत विसरू शकले नव्हते. आम्ही स्वतःही त्यांचा तो जवाब ऐकून स्तिमित झालो होतो. तेच शंभूराजे एकदा आम्हाला म्हणाले होते, आबासाहेब. बोला शंभूराजे, तुम्हाला चिंता वाटते ना? कशाबद्दल बोलता आहात तुम्ही? आलमगीराने तुमच्यावर चौके पहारे बसवले त्याबद्दल? चिंता वाटणे साहजिकच आहे राजे. चौक्या पहारे बसवणे म्हणजे जेर करण्यासारखंच आहे. त्यात आलमगीर कपटी, विश्वासघातकी नि कृतघ्न आहे. आपल्या मार्गातले सगळे काटे तो नेहमी दूर करीत असतो. आम्ही त्याच्या मार्गातला एक काटाच आहोत. आम्हाला नाहीसं केल्याशिवाय आपल्याला दक्षिण जिंकता येणार नाही हे त्याला ठाऊक आहे. काहीही असलं तरी तो तुम्हाला नाहीसं करू शकणार नाही. कशावरून म्हणता आहात तुम्ही हे? रयतेच्या बोलण्यावरून, दरबारातील अमीर उमरावांच्या वागण्यावरून, आबासाहेब, सगळ्या आग्र्यात लोक तुमच्याबद्दल बोलत आहेत, तुमची स्तुती करीत आहेत. ते स्पष्टच म्हणतात, तुम्ही पातशहाच्या दिलात सलत असलात तरी सुद्धा जो पावे तो मिर्झाराजे हयात आहेत आणि त्यांनी तुम्हाला अभय दिला आहे, तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का लावण्याचं साहस पातशहा करणार नाही. मग तो आम्हाला मुक्त का करत नाही? दरबारात तुमच्या विरुद्ध जो एक गट आहे त्यांच्या समाधानासाठी, त्यांचं मन दुखवायचं नाही म्हणून. हे बोलणं आम्हाला पटलं होतं. औरंगजेबाची द्विधा अवस्था आम्ही केव्हाच ओळखली होती. त्याचवेळी शंभूराजे म्हणाले, जसवंत सिंहसारखा एखाद दुसरा राजपूत सोडला तरी बाकीचे सगळे राजपूत आपल्या पाठीशी आहेत आबासाहेब. कशावरून बोलता तुम्ही हे? परवा पातशहा शिकारीला गेला होता. त्याने रामसिंहालाही आपल्या समवेत नेले होते. त्यावेळी महासिंह शेखावत, बल्लशहा, तेजसिंह व रणसिंह यांचं बोलणं आमच्या कानावर आलं होतं. काय म्हणत होते ते? खूप काही. शेखावत म्हणाले, राजे खरोखर समंजस आणि शहाणे आहेत. ते जे बोलतात ते उचितच बोलतात. त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर काही बोलावं असं कुणालाच कधी वाटत नाही. राजे खरोखरच सच्चे राजपूत आहेत. त्यांच्याबद्दल आम्ही जे ऐकलं होतं अगदी तसे आहेत. ते जेव्हा राजपूत बाणा आणि राजपूतांच्या इतिहासाबद्दल बोलतात त्यावेळी आजची आपली अवस्था बघून आमच्या आम्हालाच शरम वाटते. ते म्हणतात ते सारं लक्षात ठेवून आपण वागलो तर ते सारं राजपूतांच्या हिताचं ठरेल. आबासाहेब, शेखावत खूप हळहळतो, म्हणतो राजे दुर्दैवानच इथं आले. आणि तेजसिंहाला रागाने म्हणतो, तुझ्यासारखी चार शहाणी माणसं मिर्झा राजांच्याकडे असताना तुम्ही त्यांना इकडे आणलेच का? कसे आणि कशासाठी? मिर्झा राजांची समजूत का घातली नाहीत तुम्ही? त्यावर तेजसिंह काही म्हणाला? हो. काय म्हणाला? म्हणाला, मिर्झा राजे फक्त उदयराज मुन्शींचेच ऐकतात, दुसऱ्या कुणाचाच ते सल्ला घेत नाहीत. मोठमोठे ठाकूरही त्यांच्यासमोर तोंड बंद करून बसतात, असं म्हणाला तेजसिंह. जी, त्यांचं खरंच आहे. आम्हाला इकडे धाडण्यात मिर्झा राजांनी चूक केली आहे, पण ती त्यांच्या उशिरा ध्यानी आली आहे. याबाबत त्यांना खरंच पश्चाताप होत असेल. आबासाहेब, आणखीन एक खबर आहे. ती कोणती? मिर्झा राजांनी भोजराज कछवालाही एक खत धाडले आहे.
मजकूर समजला तुम्हाला? हो. काय मजकूर आहे त्यात? त्यांनी लिहिले आहे, शिवाजी राजे आग्र्यास आहेत. त्या बाबतीत कुंवर रामसिंहाला असे सांग की पातशाही सत्तेला कोणत्याही प्रकारचा अपाय न होता आमच्या व तुमच्या शब्दांची किंमत राहील असा बर्ताव करा. म्हणजे आम्हाला दिलेल्या शब्दाला जागा असच ना? जी आबासाहेब. शिवाय स्वतः आलमगीर दख्खनची मोहीम हाती घेणार होता हे तुम्हाला ठावेच आहे. त्याने तयारीही केली होती. मग ती बारगळली की काय? विमनस्क स्थितीत स्वतः आलमगीर कोणत्याही वेळी कोणताही निर्णय करतो. आपण आग्र्यास आल्यापासून तर तो तोल ढासळल्यासारखाच वागतो. या बाबतीत त्याने असाच निर्णय घेतला होता आबासाहेब. आपण दक्षिणेत निघून जाताना तो कुंवर रामसिंहाला आग्र्याचा फौजदार नेमणार होता. त्याचवेळी आपल्यावर मारेकरी घालून आपली हत्या करणार होता आणि आपल्या हत्येचा दोष रामसिंहाच्या माथी मारून नामा निराळा राहणार होता. पण रामसिंहानेच त्याचा हा डाव उधळून लावला. तो कसा काय? त्याने आपणही दक्षिणेत पातशहासंगे मोहिमेवर निघणार असल्याचं औरंगजेबाला सांगितलं. एवढंच नव्हे तर त्यानं आग्र्याची फौजदारकी नाकारली आबासाहेब. फौलाद खानाच्या आपल्यावर चौक्या असतानाही रामसिंह स्वतः आणि आपले सहकारी त्याच्या समवेत आपल्यावर नजर ठेवून असतो. हे पातशहाला पसंत नाही. पातशहा आपली नाराजगीही प्रकट करतो, पण स्वतः रामसिंहच सांगतो, शिवाजी राजे इथून पळून जाणार नाहीत याची सर्वस्वी जबाबदारी आमची आहे, म्हणूनच आम्ही सतर्क असतो. शंभूराजे, मिर्झाराजे आणि रामसिंह आमच्या रक्षणासाठी सर्व काही करीत आहेत हे आम्ही केव्हाच ओळखले आहे. तसा काही प्रसंग पडलाच तर राजपूत उपयोगी पडावा म्हणून रामसिंहानं आपल्या वतनातून सैनिकही बोलावून घेतले आहेत आणि त्याचं कारण आम्ही आहोत हेही आम्हास ठावे आहे. पण आम्हाला आता हे असं कोंडून घेऊन राहण्याचा उबग आला आहे. म्हणूनच का आपण फकीर होऊन जात असल्याने आम्हाला बनारसला जाण्याची अनुज्ञा मिळावी असं आपण पातशाला सांगितलं होतं. हो, त्याने पातशाह हुरळून गेला होता. त्याने तुमची प्रयागच्या किल्ल्यात व्यवस्था करण्याची आज्ञा केली होती, कारण प्रयागचा किल्ला कैद्यांच्या वापरासाठी आहे आणि तिथं बहादूर खान हा दुष्ट निर्दयी किल्लेदार आहे. तुम्ही तिथं जाताच तो तुमचा काटा काढणार होता.
म्हणूनच आम्ही त्याला नकार दिला होता, कारण रामसिंहाने याबाबत आम्हाला सावध केले होते. हो आबासाहेब, त्यामुळेच पातशाह आता बेचैन बनला आहे. आपल्या बाबतीत दुबळा बनला आहे. नेमकं काय करावं हेच त्याला कळेनासं झालं आहे. तुमच्या विरुद्ध मुठभर मोगल सरदारांच्या इच्छेसाठी सगळ्या राजपुतांना दुखवून तुमची हत्या करण्याचं साहस त्याला आता काही केल्या होत नाही. आबासाहेब, आलमगिऱ्याच्या डोक्यात हा विचारही नाही. उलट तो तुम्हाला खत्म करण्याचाच प्रयत्न करतो आहे. आपणास इथून विठ्ठलदासाच्या हवेलीत नेण्याचा कट हा त्यातूनच जन्माला आला आहे. याबाबत आमचं नि रामसिंहाचं बोलणंही झालं आहे. त्या दिवशी पातशाही फरमान आलं आणि तुम्ही रामसिंहाला भेटायला गेलात, पण रामसिंहाने आपली भेट घेणं टाळलं. एवढंच नव्हे तर तुम्हाला स्पष्टपणे कळवलं की पातशहाने आपणास यापुढे आमच्या निवासस्थानी येण्यास मनाई केली आहे. आम्ही याचा जाब रामसिंहाला पुसला. मग तो काय म्हणाला? विठ्ठलदासाच्या हवेलीत नेणं म्हणजे राजांना ठार करणं होय, पण आम्ही हे होऊ देणार नाही. मात्र आम्ही याच्या विरुद्ध आहोत असं पातशहालाही वाटू देणार नाही. राजांनी स्वतंत्रपणे काहीतरी हालचाल करून निसटावं आणि आम्ही त्यांना मदत करावी हाच निर्णय झाला आहे आमचा. आम्ही राजांची भेट घेतली असती तर पातशहाला शंका आली असती असं रामसिंह म्हणाला. याचा अर्थ आम्ही तसंच काहीतरी धाडस केलं तर? रामसिंह आणि त्याची माणसं आम्हाला मदत करायला तयार आहेत आबासाहेब. शंभूराजांचं बोलणं ऐकून आम्ही सुखावलो आणि मगच एक धाडसी बेत आमच्या मस्तकात आकारास येऊ लागला. पण त्यासाठी आम्हाला पैसा हवा होता आणि आम्ही तर या 2 महिन्यात कफल्लक झालो होतो. आम्ही शंभूराजांनाच म्हणालो, शंभूराजे. जी आबासाहेब. आम्ही रामसिंहाला भेटू शकत नाही हे तुम्हास ठावे आहेच. जी, पण तुम्ही त्यांना भेटू शकता. जी. एक काम करा. आज्ञा करा आबासाहेब. आम्हाला द्रव्याची आवश्यकता आहे. आमच्यातर्फे तुम्ही रामसिंहाकडे मागणी करा. आम्ही तेवढ्या रकमेची त्यांना हुंडी करून देऊ. जशी आज्ञा आबासाहेब. आणि शंभूराजांनीच मध्यस्थी करून रामसिंहाकडून 66,000 रुपये कर्जाऊ आणले. आम्ही रामसिंहाला रीतसर हुंडी लिहून दिली नि मग त्यानंतरच आम्ही आमच्या मुत्सद्यांसमवेत एक महत्वाची बैठक घेतली.
निराजी पंत, त्र्यंबक पंत, रघुनाथ पंत कोरडे, दत्ताजी पंत, निळकंठराव येसाजी पारसनीस, हिरोजी फर्जंद, मदारी मेहत्तर, राघो मित्र, बाजी जेधे, कवी कलश व कायस्थ, तर सक्सेना हे दोघे कारभारी आणि शंभूराजे इतकी मंडळी होती. 2 महिन्यांच्या या भयंकर कारावासात या सगळ्यांचीच पार रया गेली होती. मृत्यूची समशेर सतत मस्तकावर टांगती असल्याने त्यांना अन्न पाणी काही सुचलेले नव्हते. प्रत्येकाची मुद्रा चिंतेने ग्रासलेली होती. सगळे उदास भकास चेहऱ्याने नि गंभीर मुद्रेने बसलेले होते. आम्हाला त्यांच्या चेहऱ्याकडे पाहावले नाही. आम्ही मान वळवून बोलायला सुरुवात केली. म्हणालो, औरंगजेब आपली मुक्तता करील ही आशा संपली आहे. कोणीच काही बोलले नाही. तरीही आमची हत्या करणं एवढं सोपं नाही. आमच्या बाबतीत स्वतः औरंगजेब एका मोठ्या समस्येत अडकला आहे. त्याने आमच्या माथी कारावास मारून आमचं स्वास्थ्य जसं हिरावून घेतलं आहे, तद्वतच आम्हाला इथं बोलावून तो स्वतःही बेचैन बनला आहे. मग राजे, आपल्याला मुक्त करून तो हा गुंता का सोडवत नाही? त्याला कारण दरबारातील आमच्या विरुद्ध असलेले सरदार. काही जण आम्हाला खत्म करावे या मताचे आहेत. आम्हाला मुक्त केले तर ते दुखावले जातील आणि आम्हाला खत्म केले तर सगळी राजपूत जमात विरोधात जाऊन लष्करात बेदिली माजेल. शिवाय मिर्झा राजेही गप्प राहणार नाहीत. तुम्ही सगळे जाणताच. आम्ही मुलूक सोडताना या सगळ्याचा विचार केला होता. आग्र्यात दगाफटका झालाच तर आम्ही सगळ्यांना आदिलशहाशी सलूक करण्याचा सल्ला दिला होता. नेताजीलाही हीच जाणीव करून देऊन आम्ही स्वतःच आदिलशाहीत धाडले होते. आज नेताजी पुन्हा मिर्झा राजांच्या मोगली सैन्यातला चाकर म्हणून परतला आहे, पण त्याचं सगळं लक्ष आग्र्याकडे असेल. आम्ही ठरलेल्या मुदतीत परतलो नाही तर त्याच्या नेतृत्वाखाली आमची फौज मिर्झा राजांच्या विरुद्ध उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला वाटतं आमच्या मुलखात तसं काही घडण्याची शक्यता आहे. राजे, कशावरून म्हणता आहात हे? आलमगीराला मिर्झा राजाचं जे खत आलं आहे त्यातील मजकुरावरून. त्यांनी स्पष्टच लिहिलं होतं, आम्हाला योग्य तीच वर्तणूक द्या, शक्य तेवढे जल्दीने दक्षिणेत पाठवा. त्यांना दक्षिणेत परतायला जसजसा विलंब होतो आहे तस तशी इथली रयत अस्वस्थ बनत चालली आहे. ती जर बिघडली तर तिच्यासमोर आमचा निभाव लागणं कठीण होईल. तेव्हा तुरंत कारवाई करावी. आणि तरीही पातशहा काहीच हालचाल करत नाही असं म्हणणं अयोग्य होईल. म्हणजे आलमगीराने रामसिंहाबरोबर आमच्यासाठी एक निरोप पाठविला होता. मग आपण काय जबाब दिलात? प्रथम आम्ही रामसिंहावरच उखडलो. म्हणालो, तुमच्या पिताजींना आधीच आमचे 23 गडकोट घेऊन पातशाची मर्जी संपादन केलीच आहे. आता तुम्ही आमचे उरलेले सगळे गडकोट घेऊन पातशाकडून काय हासिल करणार आहात?
बादशहाची मर्जीत संपादन करावयाची होती तर आम्हास आपल्या पिताजींनी तुळशीपत्र उचलून अभय कशाला द्यायला हवे होते? आम्ही आज पावे तो समजत होतो, यवनांनाच शब्दाचं मोल कळत नाही, पण राजपूतही स्वार्थासाठी. पण आम्हाला पुरतं बोलू देण्याआधीच रामसिंह म्हणाला होता, राजे राजे गैरसमज करून घेऊ नका. राजपूत अजून शब्द विसरण्या इतका हीन वृत्तीचा झालेला नाही. काहीही झाले तरी आम्ही हयात असताना तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. मंडळी, आज रामसिंहानं आमच्यासाठी आपले दरवाजे बंद केले आहेत. याचा अर्थ रामसिंह आमच्यावर उलटला आहे असा नव्हे. त्याने आम्हाला द्रव्याची तर मदत केलीच आहे, शिवाय कळत न कळत आणखी एक गोष्ट सुचवली आहे आणि ती महत्वाची आहे. ती कोणती राजे? तो आमच्यासाठी आलमगीराकडे जामीन होता, त्यातून तो सुटला आहे. याचाच अर्थ आम्ही सुटकेसाठी काही केले तर तो आम्हाला विरोध तर करणारच नाही, शिवाय शक्य तेवढी मदतच करणार आहे. आबासाहेब, रामसिंहाने आम्हाला बंधू मानले आहे. तीन तीन वेळा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं आवर्जून सांगितलं आहे. आमच्या संरक्षणाची सर्वतोप्रकारे व्यवस्था करण्याची आण घेतली आहे. आणि शिवाय शंभूराजांनी जे काही सांगितलं ते काहीसं चमत्कारिक, अविश्वसनीय असलं तरी सुद्धा ते शब्द रामसिंहाच्या मुखातून बाहेर पडले होते आणि रामसिंह आपल्या शब्दाला जागणार याबद्दल आम्हाला तीळ मात्र संदेह नव्हता. रामसिंहाच्या शब्दावर विश्वास ठेवूनच आम्ही मग आमची पुढची योजना आखली. ती संबंध रात्र आम्ही यातच खर्च केली. आमच्या मुत्सद्यांना योग्य त्या सूचना दिल्या. कुणी काय करायचं, केव्हा कोणती हालचाल करायची हे निश्चित झालं आणि प्रातःकाळी बैठक उठली. आम्ही दुसऱ्या दिवशी पहिलं काम केलं. अमीन खान व अकील खानाच्या मार्फत पातशहास एक खत रवाना केले. त्यात आम्ही लिहिले, हजरत, आम्ही आमचे सर्व गडकोट आपल्या स्वाधीन करावयास तयार आहोत. मात्र किल्ल्यांचा कब्जा देण्यासाठी आम्हास आमच्या मुलखात परत जाऊ द्यावे. कारण माझ्या नुसत्या पत्रावर माझ्या अधिकारी मोगलांना तसे किल्ले द्यावयास तयार होणार नाहीत. शिवाय ते गडकोट सहजासहजी देणारही नाहीत. त्यांच्याशी युद्ध करूनच आम्हाला ते हस्तगत करावे लागतील. पण पातशहाने स्पष्टच जवाब लिहिला, आपल्या जाण्यामुळे जिथं गडकोट मिळतात मग ते आमच्या पत्रावर का मिळू नयेत? आम्ही पातशहाला अर्जी पाठवणं सुरूच ठेवलं होतं. या अर्जातून आम्ही पातशहाची खुशामत करणंही चालू होतं. पत्रव्यवहार चालू ठेवला तर आपल्या इतर हालचालींकडे पातशहाचा कानाडोळा होईल आणि मग आपली योजना पार पाडणं आपल्याला जमेल असंच आम्हाला वाटत होतं. त्याचसाठी तर आमचे हे प्रयत्न सुरू होते.
श्रावण वद्य नवमी होती. रामसिंहाकडून मिळालेले 66,000चे द्रव्य आमच्यापाशी होते. श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे दिवस हे. आम्ही निर्णय घेतला आणि दरोग्यामार्फत पातशहाकडे अनुज्ञा मागितली. लिहिले, हजरत, आम्ही हिंदू, भगवान श्रीकृष्ण हे आमचे दैवत, त्यांचा जन्मोत्सव आम्हाला अधिक प्रिय आणि पवित्र. या निमित्तानं आम्हाला आमच्या स्नेहास मिठाई वाटण्याची अनुज्ञा मिळावी. हे धर्मकार्य आहे. निदान यात तरी आपण आडकाठी आणणार नाही याबद्दल आम्हाला शंका नाही. श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या निमित्तानं आम्ही फार पूर्वीपासून व्रत धरले आहे. आज अटकेत असलो तरी नेम चुकवावा हे धर्मबाह्य आहे नि उचितही नाही. साहेबी इजाजत पावली तर नेम चालू, नाहीतर न करून. आमच्या सुदैवानं आम्हाला आलमगीराची इजाजत मिळाली आणि आम्ही आग्र्यातील प्रतिष्ठितांच्याकडे मिठाईचे पेटारे पाठवू लागलो. आम्ही पेटारे बरेच मोठे बनवून घेतले होते. त्यात एक माणूस सहजासहजी बसेल याची तजवीज केली होती. पेटारे वाहून नेण्यास दोन माणसे लागत. आम्ही असे पेटारे वजिराकडेही धाडू लागलो. अगदी सुरुवातीला चौकीदारांनी पेटारे अडवले. यह क्या है? पेटारे आहेत. इसमें क्या है? मिठाई. कहाँ ले जा रहे हो? पातशाच्या चौघा वजिरांच्याकडे. चौकीदारांनी पेटारे उघडले. आत खरोखरच मेवा मिठाई होती. पेटारे जाऊ देण्यात आले आणि मग मग हा राबता नित्यनेमाने सुरू झाला. चौकीदारांच्या अंगवळणी पडली ही गोष्ट. आम्ही तुरंत आमच्या पाशीचे जड जवाहीर, मोती, होन, सोन्याच्या मोहरा आदी मौल्यवान साहित्य मूलचंद सावकारामार्फत दक्षिणेत रवाना केले. मात्र सावधगिरी म्हणून आम्ही हा व्यवहार अगदीच गुप्तपणाने केला. मूलचंदही विश्वासू असल्याने तो आमचं काम विश्वासाने करेल याबद्दल आम्हाला शंकाच नव्हती. आमचे काही हत्ती, घोडे, पालख्या, सुखपाल वगैरे साहित्य आम्ही परमानंदामार्फत याआधीच दक्षिणेत रवाना केले होते. मात्र काही हत्ती, घोडे, उंट, कापडांचे गठ्ठे छावणीत तसेच पडून होते. रामसिंहाचीने आमची भेट होणे शक्य नव्हते, कारण त्यासाठी पातशाची मनाई होती. पण आमचे हे काम शंभूराजे करीत होते. त्यामुळे रामसिंह अजूनही आमच्याच बाजूला असल्याने आम्हाला समजत होते आणि आम्ही काहीसे निश्चिंत बनलो होतो. अलीकडे आम्ही मंचकावर झोपून राहत होतो, अंगावर शेला पांघरून. आमचा एक हात शेल्याच्या बाहेर. आमच्या याच हातात सोन्याचे एक कडे होते. आम्ही झोपलो की मदारी मेहतर हा तरुण विश्वासू पोरगा आमचे नित्य पाय रगडत राही. आम्ही फक्त एकदाच थाळा घेत होतो. सकाळी सुकामेवा आणि फलाहार यात भागवत होतो.
आमच्यावर इतरांची नजर होती, पण ती दुरून. आमच्या जवळपास कुणीच फिरकत नसे. रामकिशन ब्राह्मण, जीवा जोशी, श्रीकिशन उपाध्याय, पुरोहित बलराम हे रामसिंहाचे 4 सेवक आत पहारा देत. देवडीच्या बाहेर बरकंदाजांची तुकडी होती. निवासस्थानाच्या सभोवती मीना या राजस्थानी शिपायांचे पहारे होते. शिवाय पातशाही सैनिक ही गस्त घालीत. सगळ्यात शेवटी फौलाद खानाची चौकी होती. शिवाय रामसिंहाचे सशस्त्र सैनिकही बाहेरच्या बाजूला पहारा देत. फौलाद खानाने अचानक काही भलता सलता प्रसंग आमच्यावर आणू नये आणि तसा प्रसंग आलाच तर त्याला आपल्या सैन्याने अडवावे, पण आम्हाला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये, केवळ एवढ्याचसाठी रामसिंहाने ही खबरदारी घेतलेली होती. त्याचा हा उद्देश आम्ही तर ओळखला होताच, शिवाय शंभूराजांजवळ तो तसा बोलूनही गेलो होतो. त्यामुळे आमच्यापाशी काही कुमक नसली तरीसुद्धा रामसिंह आमच्या मागे खंबीरपणे उभा आहे यात आम्हाला शंकाच नव्हती. आणि पेटारे नेणे आणणे सुरूच होते. सलग 3 दिवस तरी यात कोणत्याही प्रकारचा खंड पडला नव्हता. आता पेटारे तपासण्यातही काहीसा शिथिलपणा आलेला होता. चौकीदार एखाद दुसरा पेटारा तपासत होते आणि त्यात मिठाईच असल्याची खात्री होताच अन्य पेटाऱ्यांना तसेच जाऊ देत होते. 3 दिवसानंतर नेहमीप्रमाणेच रामसिंह शंभूराजांसमवेत दरबारात गेला होता. त्याच वक्ती पातशहाने त्याच्याकडे आमच्यासाठी एक निरोप पाठवला. राजांनी आमची मनसब कबूल करावी, शिवाय त्याने आपले लोक नि नातेवाईक इकडे बोलवावेत, शिवाय आपल्या ताब्यातील सर्व गडकोट आमच्या सुपूर्द करावेत, म्हणजे आम्ही त्यांची काबूलकडे नेमणूक करू. आम्हाला निरोप कळला आणि आम्ही तुरंत जवाब दिला, हजरतांनी आम्हास आमच्याच वतनावर असू द्यावे, त्यानंतर हजरत जो हुकूम करतील त्याचा आम्ही पालन करू. पातशहाचा हा निरोप तसं पाहता आमच्यासाठी अंतिम इशारा होता. आम्हीही त्याला निर्वाणीचा जवाब दिला होता, कारण आता आलमगीराच्या पिंजऱ्याचा, फौलाद खानाच्या सततच्या निगराणीचा आणि कोंडून राहण्याचा आम्हाला उबग आला होता. नेहमी विस्तीर्ण अवकाशात झेप घेऊन स्वैरपणानं विहार करणाऱ्या पक्षाला पिंजऱ्यात कोंडल्यानंतर वा घनगर्जना करीत गर्द जंगलातून दमदार पावलं टाकीत इतस्तः हिंडणाऱ्या वनराजाला सापळ्यात अडकविल्यानंतर त्यांचा जो कोंडमारा होईल तो कोंडमारा आमचा झाला होता, तोही सतत 2 महिने. आणि म्हणूनच या पुढचा एक एक क्षण आम्हाला एक एक मासासारखा वाटू लागला होता. पातशहा मुक्त करेल ही आशाच न उरल्याने आम्ही हा साहसी पावित्रा पत्करला होता. मग हे करीत असताना जे काही वाट्याला येईल ते ते सहन करण्याची, येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची आम्ही तयारी ठेवली होती.
श्रावण वद्य द्वादशी, शुक्रवारचा दिवस म्हणजे नमाजचा दिवस, आग्र्यातल्या साप्ताहिक सुट्टीचा दिवस, शाही हुकमान्वये बाजार बंद ठेवण्याचा दिवस, सरकारी दरबार ही बंद करण्याचा दिवस. या दिवशी पातशहासह सगळेच नमाज पडण्यासाठी मस्जिदमध्ये गर्दी करताना हे आता आग्र्यातील वास्तव्यामुळे आम्हाला कळून चुकले होते. संध्याकाळच्या सुमारास तर मस्जिदमधल्या गर्दीला उधाण आले होते. शंभूराजे ठरल्याप्रमाणे केव्हाच बाहेर पडले होते. ते काही वेळ रामसिंहाबरोबर राहणार होते आणि मग.